You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूज मध्ये आपले स्वागत.
क्यो पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, विखे समर्थक सोशल मीडियावर सक्रिय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपाने पुन्हा एकदा खासदार डॉक्टर सुजय विखे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. विखेंची उमेदवारी जाहीर होताच विखे समर्थकांनी जल्लोष केलाय. सोशल मीडियावर विखे समर्थकांनी प्रचार कॅम्पेनही सुरू केलंय. तर सोशल मीडियावर समर्थक पोस्ट टाकत असून क्यो पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में असा मजकूर लिहून विखे समर्थकांनी विरोधकांना डिवचलंय. भाजप चारशे पार तर विखे पाटील चार लाख पार असा मजकूरही पाहायला मिळतोय. सुजय पर्व टॅगलाईन देत समर्थक आता थेट निकालानंतरचा जल्लोष करायचं असंही म्हणत आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.